सगळं बिल हातावर द्या माझ्या. मला मोपू द्या एकदा पैसे.
मग पण काय करणार?
हा?
मग पण काय करणार?
मोपा येतात का बघायचे नुसतं. काय नाही करायचं मला. नुसतं मोपा येते का बघू दे पडते.
हा, चिचाचे पैसे?
हा?
चिचाचे पैसे?
होय की मग चिचाचे पैसे नाही.
हां.
चिचाचे नाही, फक्त ऊसाचं द्या बिल.
ऊसाचे पैसे येतात का मोजाय तुला?
येते येतात माझं काय 100च्या 500च्या नोटा.
हं. कितीच्या कितीच्या नोटा मोजायच्या?
500 500च्या नोटा मोपायच्या.
हं.
500, 200.
बरं सांग बरं.
सगळे.
मोजता येते का बघ तुला? 500च्या नोटा 100, हं? तर दिल्या तर किती मोजून किती होतील पैसे?
किती होते? 100 नोटाचे 10,000.
काय?
100 नोटाचे किती होते?
आणि 500च्या 20 नोटाचे किती होते?
<laughs> जाऊ दे, पण मला ते मोपायला द्या तेवढे पैसे.
अगं तुला मोजाय आली पाहिजे काय?
येतात मला मोपायला काय नाही.
मग सांग ना, 500च्या नोटा 100 जर असल्या तर किती पैसे होतील?
असं नाही. असं नाही, असं नाही मोपायचे मला.
हं.
असं एकदाच
मशीनमध्ये घालून मोजते का?
एकदाच द्यायचे हातात आणि मोपायचे मी.
हं.
मला नाही काय करायचे, पण मला मोपू दे नुसतं.
अगं नसले बी काय करायचं, पण मोजून किती होतील पैसे? 100च्या नोटा जर 500च्या नोटा जर 100 असल्या तर किती पैसे होतील सांग.
सांगितलं ना.
10वी पास आहेस, सांग मला. काय करणार मोजून?
मोजून बघणार.
हं.
मोपा येते का नाही ते बघायचं.
बाबा असल्या आणा लिहिली.
ह्याच्या अगोदर मोजलेच का पैसे?
नाही मोपले अगोदर ह्याचे.
हं?
कधीच नाही मोपले, म्हणून तर मोपायचे.
हं. बापाच्या मोजीत होतीच म्हणे.
मुलुठ हैदराबाद.
बाप.
ती किती थोडे होते पैसे, 40,000, 30,000.
स्टेशन.
हं.
ते किती हे आता एकदम किती आहेत हे?
हं.
1 लाख असतील की, लाखाच्या पुढून येतील की ऊसाचे पैसे.
डबे कसे
किती येते तर?
काय माहिती.
हा, 1 लाख तर बराबर येतील, वर येतील इकडले.
हं.
हं?
एक दोन तीन पाच सात.
इकडलेच येतील 1 लाख रुपये. का नाही?
सात आहे ते डबे.
अहो.
मोजून काय करणार सांग मला.
मोपून तुम्हाला देणार.
हं.
मोपून तुम्हाला देते, नुसते मोपायचे.
तूच आण जा की मग.
काय?
तुला ATM देतो.
हां.
ATM मधून काढून आणायचे.
बर. हो.
पिन नंबर हे सगळं देतो.
हो, सगळं द्या मला.
जायचं आणि ATM मधून काढून आणायचे.
हो. बर. आणि ते बापूच्या हातात येतील ना पैसे ते इकडले?
बापू.
वरले त्यांच्या हातात येतील.
बापूच नाही.
हां.
इकडे गेलेला.
कुठं? हो का मग इकडे गेलेला ऊस.
मी सोडायला जाते, मी शिकते हो. हं? नुसती मोपायची.
बरं, 500च्या नोटा जर 50 असल्या तर किती होतील पैसे?
500च्या नोटा 50.
हं.
500च्या नोटा 50.
हं.
किती होते? 5000 होते ना? किती होते?
हा?
5000. 500च्या नोटा 50 म्हणलेस किती होते?
हं.
किती होते तर?
हं.
5000 होते तर किती होते?
कसं मोजायची?
येईल का सांगा दिसतं मला.
आणि 500च्या नोटा जर 10 असल्या तर?
आधी येईल का सांगा मला. येईल का सांगा मग बोला. मी तसंच पटदिशा उत्तर सांगत होते.
हं.
येऊ अगर जाऊ शाळेत बी.
तू अगोदर 500च्या नोटा 50 झाल्यावर किती पैसे ते सांग मला.
500च्या नोटा 50 झाल्यास
50 असल्यावर किती पैसे झाले?
किती होते? किती होते?
बघा घ्या, हुशार बायको.
नाही नाही हुशार.
व्हिडिओ करायला तुझा मी.
हा, व्हिडिओ करायला?
हम्म.
कशाला? मग करू नको व्हिडिओ, चुकीचं उत्तर सांगू.